Headlines brought to you by Chitale Bandhu.
इस्रायलचा इस्रायलवर इराणचा पलटवार. तेल अवीवसह इस्रायलमधील बड्या शहरांवर इराणचा लॉंग रेंज क्षेपणास्त्रांचा मारा. अनेक भागात इस्रायली नागरिक जखमी झाल्याची माहिती. ahmedabad विमान दुर्घटनेनंतर डीजीसीएचा मोठा निर्णय. बोईंगच्या सेव्हन एट सेव्हन विमानांच्या सुरक्षा तपासणीचे आदेश. डीएनए चाचणीनंतर मृतदेह नातेवाईकांना सोपवण्यास सुरुवात. अनेक मृतदेह पूर्णतः जळल्यानं ओळख पटवण्यात अडचणी. आतापर्यंत आठ मृतदेह सोपवल्याची माहिती. ahmedabad विमानाच्या अपघाताचं कारण लवकरच समजणार. अपघातग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स शोधण्यात यश. फॉरेन्सिक विभागानं ताब्यात घेतला अपघातग्रस्त विमानाचा डीव्हीआर. अपघातावेळी विमानातील सीसीटीव्हीनं रेकॉर्ड केलेली दृश्य हस्तगत करण्याचा प्रयत्न. पाऊस आल्यावर ठरवू छत्री घ्यायची की रेनकोट. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या प्रश्नावर सुप्रिया सुळेंचं अतिशय सूचक विधान. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा निर्णय कार्यकर्त्यांचा असल्याचंही वक्तव्य. आमदार बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा सातवा दिवस. मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन मागण्यांसंदर्भात निर्णय घेऊ. भेटीनंतर बावनकुळेंचं आश्वासन. आज उपोषणाबाबत निर्णय घेणार. धाराशिव जिल्हा नियोजन समिती निधीवरून महायुतीत मतभेद. पालकमंत्री असताना कामं खोळंबल्यामुळे दुःखी. सरनाईकांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. भाजप आमदार राणा जगजितसिंग पाटलांवर विसंवादाचा ठपका. उद्धव ठाकरेंनी बोलावल्यास आपण भेटायला जाऊ. मंत्री संजय शिरसाट यांचं सूचक वक्तव्य. आदित्य ठाकरेंना भविष्यात चांगला नेता होण्याच्या शुभेच्छा. शिरसाटांचा टोला. पक्ष फोडणाऱ्यांना प्रभाग फोडायला वेळ लागणार नाही. काँग्रेस नेते प्रफुल्ल गुडधेंचा मुख्यमंत्री फडणवीसांवर निशाणा. वेषांतर करून दोन पक्ष फोडल्याचाही घणाघात. मुंबईच्या विक्रोळीतील एलबीएस मार्ग ते पूर्व द्रुतगती मार्गाला जोडणारा पूल आज सुरू होणार. नागरिकांना वाहतूक कोंडीपासून दिलासा मिळणार.
मुंबईसह राज्यभरात आज मुसळधार पावसाची शक्यता. रायगडला पावसाचा रेड अलर्ट, तर पुण्यामध्ये काही भागात दमदार पावसाची हजेरी, ऑरेंज अलर्ट जारी. गेल्या वर्षी वीस हजारांचा अर्थसहाय्य देणाऱ्या सरकारकडून यंदा वारीसाठी कोणताही निधी नाही. निवडणुकीपूर्वी निधी जाहीर करणारे यंदा शांत का? वारकऱ्यांचा संतप्त सवाल. टेस्ट चॅम्पियन होण्यासाठी दक्षिण आफ्रिकेला फक्त एकोणसत्तर धावांची गरज. दोनशे ब्याऐंशी धावांचं आव्हान गाठताना दिवसअखेर दोन बाद दोनशे तेरा धावा. मर्कराम एकशे दोन तर कॅप्टन बवुमा पासष्ट धावांवर नाबाद.